कोलकाता नाईट रायडर्सनं आयपीएल क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीसच्या अजिंक्यपदावर आपलं नाव कोरलं. चेन्नईतल्या एम ए चिदंबरम स्टेडियमवर काल झालेल्या अंतिम सामन्यात कोलकातानं सनरायझर्स हैदराबादचा आठ गडी राखून पराभव करत मोठा विजय नोंदवला. प्रथम फलंदाजी करत सनरायझर्स हैदराबादनं कोलकातासमोर अवघ्या एकशे चौदा धावांचं आव्हान ठेवलं होतं. कोलकाता नाईट रायडर्सच्या भेदक गोलंदाजीसमोर हैदराबादचा टिकाव लागू शकला नाही आणि हैदराबादचा संघ अठरा षटकं आणि तीन चेंडूत सर्व गड्यांच्या मोबदल्यात केवळ एकशे तेराच धावा करू शकला. हैदराबादनं दिलेलं एकशे चौदा धावांचं आव्हान कोलकातानं दोन गड्यांच्या मोबदल्यात दहा षटकं आणि तीन चेंडू राखत सहज पूर्ण केलं. व्यंकटेश अय्यरनं नाबाद बावन्न धावांची खेळी केली तर रहमानुल्ला गुरबाजनं एकोणचाळीस धावा केल्या. कोलकाताचं हे तिसरं विजेतेपद असून काल दहा वर्षांनी कोलकातानं विजेतेपदावर नाव कोरलं. यापूर्वी गौतम गंभीरच्या नेतृत्वाखाली दोन हजार बारा आणि दोन हजार चौदामध्ये त्यांनी विजेतेपद पटकावलं होतं. संपूर्ण स्पर्धेत फलंदाजी आणि गोलंदाजीत चमकदार कामगिरी करणारा सुनील नारायण हा मालिकावीर ठरला.